जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत सोलापूर A P M C Solapur Siddheshwar market यार्डातील कांदा बाजारभाव बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज सोलापूर सिद्धे मार्शेर मार्केटमध्ये एकशे पंच्याहत्तर गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे अडोतीस ते चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत सुपर गोळे कांदे विकले गेले, तर मोठा माल छत्तीसशे सदतीसशे रुपयापर्यंत विकला गेला. मोक्कल साईज चौतीस पस्तीस रुपये, मीडियम कांदे बत्तीस ते एकतीस रुपये, गोलटा कांदा एकोणतीसशे ते एकतीस रुपये, गोलटी कांदा सव्वीस ते अठ्ठावीस रुपये, चिंगळी कांदे तेवीस ते पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव आज सोलापूर A P M C Siddheshwar market yard Solapur येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.